हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचे जे पायांच्या टाचा असतात त्याला भरपूर प्रमाणात भेगा पडलेल्या असतात. तर कधीकधी त्यातून रक्त देखील येतं आणि त्याचा खूप भयंकर त्रास आपल्याला होतो. तर हे भेगा पडण्याची पण भरपूर कारणे आहेत. कोणाकोणाला हे अनुवंशिकतेमुळे होते, कोणाला चुकीच्या पद्धतीचे शूज चप्पल्स वापरल्यामुळे होतात, तर कोणाला विटॅमिन्सची कमतरता असल्यामुळे होतं, कोणाला मधुमेहाचा त्रास असल्यामुळे होतं. तर अशी बरीच कारणे आहेत हे होण्याची. तर मी आज एक छान यावर घरगुती उपाय घेऊन आलेली आहे. खूप इफेक्टिव्ह असा उपाय आहे. याच्या 2-3च वापरात तुम्हाला खूप छान याचा रिझल्ट दिसणार आहे आणि एकदम कमी साहित्य वापरून बनवलेला हा उपाय आहे. चला तर आपण उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठीही आपल्याला एकदम कमी साहित्य आणि आपल्या घरात जे उपलब्ध आहे तेच साहित्य लागणार आहे. तर इथं मी व्हॅसलीन घेतलेलं आहे. पहिल्यांदा इथं थोडंसं व्हॅसलीन घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय अर्धा चमचा इथं मी व्हॅसलीन घेतलेला आहे. हे जे मी करत आहे आता मिश्रण ते 3 दिवसासाठी बनवत आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात भेगा असतील तर तुम्ही हे एक आठवड्यासाठी करू शकता, पण 3 दिवसात तुम्हाला याचा बऱ्यापैकी रिझल्ट दिसणार आहे. आणि दुसरी जी यात मी गोष्ट ॲड केलेली आहे ती म्हणजे कोलगेट. कोलगेट तुमच्याकडे कोणते अवेलेबल आहे ते तुम्ही यूज करू शकता. आणि यात तिसऱ्यांदा एक अर्धा लिंबू ॲड करायचा आहे, लिंबाचा रस ॲड करायचा आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप प्रभावशाली, खूप गुणकारी असा हा उपाय आहे. आणि असेच एकदम कमी साहित्य वापरून छोटे छोटे छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर हे जे मिश्रण आहे ते आता व्यवस्थित मिक्स एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या टाचांच्या भेगांवर रोज रात्री हे लावून झोपा. 3च दिवसात तुम्हाला खूप छान याचा फरक जाणवणार आहे. जास्त प्रमाणात भेगा असतील तर एक 7 ते 8 दिवस तुम्ही हा उपाय कंटिन्यू करा, खूप छान फरक तुम्हाला दिसणार आहे. तर आता हे व्यवस्थित मिश्रण मिक्स झालेलं आहे आणि हे तुम्हाला झोपताना तुमच्या पायाच्या टाचांवर व्यवस्थित लावून झोपायचं आहे. जिथे जिथे भेगा आहेत तिथं तिथं व्यवस्थित मसाज करा आणि रात्री झोपताना हे रोज पायाला लावून झोपा. तुम्ही जर त्याच्यावरती पायांवर सॉक्स घातले तर चांगलं आहे, अति जास्त फायदा होऊ शकतो तुम्हाला आणि ते खाली तुमच्या अंथरूण पांघरुणाला पण लागणार नाही आहे.
तर हे आता व्यवस्थित असं झाल्यानंतर व्यवस्थित लावून घ्या आणि हा उपाय नक्की करून पहा. Thank you.